akashvanimumbai, Kaustubh Patait प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाच्या तिन्ही सैन्य दलांमधल्या अतुलनीय समन्वयामुळे ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानला शरणागती पत्करावी लागली, असं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. INS विक्रांतवर नौसैनिकांबरोबर साजरी केली दिवाळी. दिवाळीच्या सणाचा सर्वत्र उत्साह. राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत MAHARASHTRA ला केंद्र सरकारकडून 1566 कोटी 40 लाख रुपये निधी मंजूर. आणि राज्याचे माजी अर्थमंत्री महादेव शिवणकर यांचं निधन. देशाच्या तिन्ही सैन्य दलांमधल्या अतुलनीय समन्वयामुळे ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानला शरणागती पत्करावी लागली, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. गोवा आणि कारवारच्या किनाऱ्यापासून जवळच नांगरलेल्या INS Vikrant या युद्धनौकेवर नौदलाच्या जवानांसोबत प्रधानमंत्र्यांनी दिवाळी साजरी केली, त्यावेळी ते बोलत होते. INS Vikrant ही युद्धनौका म्हणजे आत्मनिर्भर भारत आणि मेड इन इंडिया उपक्रमाचं प्रतीक आहे. ही केवळ युद्धनौका नाही, तर 21व्या शतकातल्या भारताच्या परिश्रम, प्रतिभा आणि वचनबद्धतेचंही प्रतीक आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. गेल्या दशकभरात भारतीय सेना आत्मनिर्भरतेकडे मार्गक्रमण करत आहे. या काळात 40पेक्षा जास्त युद्धनौका आणि पाणबुड्या नौदलात दाखल झाल्या असून स्वदेशीवर भर दिला जात असल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. गेल्या दशकभरात संरक्षण उत्पादनात 3 पट वाढ झाली आहे. तिन्ही सेना दलांसाठी शस्त्र आणि उपकरणांचं उत्पादन देशातच करण्यावर भर दिला जात असून भारत शस्त्रास्त्र निर्यातीत जगातला आघाडीचा देश बनेल, असा विश्वास प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केला.
औसतन हर 40 दिन में एक नया स्वदेशी युद्धपोत या पनडुब्बी नेवी में शामिल की जा रही। हमारी ब्रह्मोस और आकाश जैसी मिसाइलों ने ऑपरेशन सिंदूर में भी अपनी क्षमता साबित की है। अब दुनिया के कई देश इन मिसाइलों को खरीदना चाहते हैं। भारत तीनों ही सेनाओं के लिए हथियार और उपकरण एक्सपोर्ट करने की क्षमता बिल्ड कर रहा है।
जवानांसोबत दिवाळी साजरी करणं आपल्यासाठी आनंदाची बाब असल्याचं सांगत प्रधानमंत्री मोदी यांनी नौदल जवानांना मिठाईचं वाटप केलं, तसंच सैन्यदलाच्या सामर्थ्याचा गौरव केला. काल संध्याकाळी विक्रांतवर आयोजित बडाखाना भोजन समारंभात प्रधानमंत्री सहभागी झाले होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी दिवाळीनिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. दीपावलीचा हा सण अंधकारावर प्रकाशाच्या, अज्ञानावर ज्ञानाच्या आणि अधर्मावर धर्माच्या विजयाचं प्रतीक आहे. देशाच्या विविध भागांमध्ये उत्साहानं साजरा केला जाणारा हा सण प्रेम आणि बंधुत्वाचा संदेश देतो, असं राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. प्रकाशाच्या या उत्सवानं आपल्या सर्वांचं जीवन सलोखा, आनंद आणि समृद्धीनं उजळून निघावं, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिवाळी शुभेच्छा देताना म्हटलं आहे. उपराष्ट्रपती CP Radhakrishnan तसंच माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी आज राष्ट्रपती भवनात जाऊन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली आणि शुभेच्छा दिल्या. राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी राज्यातल्या जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. दिवाळीचा हा सण सर्वांच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि प्रकाश घेऊन येवो असं राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. या सणाच्या निमित्तानं स्वदेशीचा अंगीकार करण्याचं आवाहनही त्यांनी केलं. हा सण प्रत्येकाच्या जीवनात नव्या आशा, नव्या संधी आणि समाधान घेऊन येवो अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुभेच्छा दिल्या. राज्यातल्या पूरग्रस्तांचं तसंच पुरानं बाधित शेतकऱ्यांचं जीवन पुन्हा उजळवण्यासाठी सर्वांनी एक दिलानं प्रयत्न करूया असं आवाहन त्यांनी केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वांच्या इच्छा पूर्ण होत अशी कामना करत दिवाळी सणाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. दीपावलीचा सण सर्वत्र उत्साहानं साजरा होत आहे. राज्यात आज नरक चतुर्दशीनिमित्त घरोघरी चंद्रोदयापूर्वी अभ्यंगस्नान करून, फटाके फोडून आणि दिवाळीचा फराळ करून सर्वांनी सणाचा आनंद लुटला. सणानिमित्त सर्वजण एकमेकांना शुभेच्छा आणि भेटी देत आहेत. घरोघरी विविध आकारांचे आकाशकंदील आणि मनमोहक रांगोळ्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. दिवाळी पहाटेनिमित्त शास्त्रीय संगीताच्या मैफिलींचं आयोजन ठिकठिकाणी करण्यात आलं आहे. राज्य सांस्कृतिक संचालनालयातर्फेही MUMBAI त विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. लक्ष्मीपूजनानिमित्त उद्या MUMBAI च्या शेअर बाजारांमध्ये मुहूर्ताचे सौदे दुपारी 1:45 ते 2:45 या वेळात होणार आहेत. राज्याच्या काही भागात दिवाळीवर पूर आणि अतिवृष्टीचं सावट आहे. त्यादृष्टीनं आपदग्रस्तांसाठी मदतीचे उपक्रमही दिवाळीनिमित्त राबवले जात आहेत. 22 सप्टेंबरपासून सुरू झालेल्या जीएसटी बचत उत्सवाचा फायदा समाजाच्या सर्व घटकांना होत आहे. आज जाणून घेऊया या जीएसटी सुधारणांमुळे घर खरेदी क्षेत्रात झालेल्या बदलांबद्दल.
जीएसटी प्रणालीतल्या सुधारणांमुळे घर बांधणीसाठीची सामग्री आणि पर्यायानं एकंदर खर्च कमी होऊन या क्षेत्राला मोठी चालना मिळाली आहे. सिमेंटवरचा कर 28 टक्क्यावरून 18 टक्क्यावर आल्यानं घरं आणि पायाभूत सुविधा उभारायचा खर्च कमी झालाय. संगमरवर आणि ग्रेनाईटच्या बॉक्सवरचा जीएसटी 12 टक्क्यावरून 5 टक्क्यावर आलाय. दुसरीकडे विटांवरही आता 5% जीएसटी लागतोय. त्यामुळं छोटी बांधकामं स्वस्त झालीत. या बदलांमुळे घर खरेदी आणि पायाभूत सुविधांचा विकास अधिक परवडणारा होऊन सर्वांना घर देण्याच्या सरकारच्या उद्दिष्टाला याचा मोठा हातभार लागतोय.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येतोय दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका. 17 ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
राज्य आपत्ती प्रतिसाद निधीअंतर्गत चालू आर्थिक वर्षात केंद्र सरकारच्या वाट्याचा दुसरा हप्ता MAHARASHTRA ला मंजूर झाला आहे. यामुळे यंदाच्या मान्सून काळात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे बाधित झालेल्यांना तात्काळ मदत देण्यासाठी आणि त्यांच्या पुनर्वसनासाठी 1566 कोटी 40 लाख रुपये निधी MAHARASHTRA ला मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल समाजमाध्यमावरून ही माहिती दिली. या मदतीसाठी त्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे आभार मानले. ही अग्रिम मदत असून अंतिम मदत प्राप्त करण्यासंदर्भातली प्रक्रिया अजून सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. देशभरात गेल्या 19 दिवसात 1 कोटीपेक्षा जास्त प्रवाशांनी विविध विशेष रेल्वे गाड्यांमधून प्रवास केल्याची माहिती रेल्वे मंत्रालयानं दिली आहे. सणासुदीच्या निमित्तानं रेल्वे मंत्रालयानं विविध विभागांमधून विशेष गाड्या सोडल्या होत्या. यात सर्वात जास्त म्हणजे 1998 मध्य रेल्वेकडून, त्या खालोखाल 1919 उत्तर रेल्वेकडून, तर 1500 गाड्या पश्चिम रेल्वेकडून सोडण्यात आल्या होत्या. रेल्वेमंत्री अश्विनी कुमार वैष्णव यांनी कोकण रेल्वेच्या लांब पल्ल्याच्या 4 गाड्यांपैकी 2 गाड्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सिंधुदुर्ग इथं तर 2 गाड्यांना कणकवली रेल्वे स्थानकांवर थांबा देण्याची मागणी मान्य केली आहे. यानुसार एर्नाकुलम हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस तसंच एर्नाकुलम अजमेर मरुसागर एक्सप्रेस या गाड्या सिंधुदुर्ग स्थानकावर, तर हिसार कोयंबतूर एक्सप्रेस आणि गांधीधाम नागरकोईल एक्सप्रेस या 2 गाड्या कणकवली स्थानकावर थांबणार आहेत. क्रिकेटमध्ये पर्थ इथं भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतल्या पहिल्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं काल भारतावर 7 गडी राखून मात केली. पावसाच्या व्यत्ययामुळे सामना 4 वेळा थांबवण्यात आला. वेळ कमी पडल्यामुळे सामना 26 षटकांपर्यंत मर्यादित करण्यात आला होता. प्रथम फलंदाजी करताना भारतानं 26 षटकात 9 बाद 136 धावा केल्या. डकवर्थ लुईस नियमानुसार ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी 131 धावांचं लक्ष्य होतं. ते त्यांनी 22व्या षटकात 3 गड्यांच्या मोबदल्यात पूर्ण केलं. ICC महिला विश्वचषक स्पर्धेत काल इंग्लंडच्या संघानं भारताचा 4 धावांनी पराभव केला. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना निर्धारित 50 षटकात 8 गडी गमावून 288 धावा केल्या. इंग्लंडनं दिलेल्या 289 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना भारताला निर्धारित 50 षटकात 6 बाद 284 धावाच करता आल्या. राज्याचे माजी अर्थमंत्री महादेव शिवणकर यांचं आज गोंदिया जिल्ह्यात आमगाव इथं वार्धक्यानं निधन झालं. ते 85 वर्षांचे होते. माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या सरकारमध्ये त्यांनी अर्थ खात्याची जबाबदारी सांभाळली होती. आमगाव विधानसभा मतदारसंघातून ते 5 वेळा निवडून आले होते. तसंच चिमूर मतदारसंघातून एकदा लोकसभेवरही निवडून गेले होते. गोंदिया जिल्हा निर्मितीत त्यांचं महत्त्वाचं योगदान होतं. शिवणकर यांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि इतर मान्यवरांनी शोक व्यक्त केला असून आदरांजली वाहिली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या तिन्ही सैन्य दलांमधल्या अतुलनीय समन्वयामुळे ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानला शरणागती पत्करावी लागली असं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. INS विक्रांतवर नौसैनिकांबरोबर साजरी केली दिवाळी. दिवाळीच्या सणाचा सर्वत्र उत्साह. राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत MAHARASHTRA ला केंद्र सरकारकडून 1566 कोटी 40 लाख रुपये निधी मंजूर. आणि राज्याचे माजी अर्थमंत्री महादेव शिवणकर यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.